आरोग्य व्यवस्था पुरवण्याचं काम, शासनाला मदत करण्याचं काम आणि आरोग्य व्यवस्थेचा कणा म्हणून जे काम करतायत ते होमिओपॅथीचे डॉक्टर. होमिओपॅथीचे डॉक्टर प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये तेथील रुग्णांना सुविधा पुरवतात, सेवा देतात आणि त्या पण अत्यल्प दरामध्ये. हे सगळं होत असताना पण होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी नव्हती आणि त्याच्यासाठी मात्र फार मोठं आंदोलन अनेक वर्षापासून छेडण्यात आलं आणि त्या आंदोलनाला यश म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टरसाठीचा एक वेगळा CCMP course चालू करण्यात आला आणि या कोर्समध्ये पास झालेले जवळजवळ 10,000 होमिओपॅथिक डॉक्टर्स यांची नोंदणी करणं गरजेचं होतं आणि याच्यासाठी 2014 मध्ये या गोष्टीला एक मूर्त रूप आलं आणि त्याच्यानुसार अध्यादेश काढण्यात आला. ॲलोपॅथीच्या डॉक्टरांचा विरोध झाल्यानंतर होमिओपॅथिक डॉक्टरांची बाजू न ऐकून घेता त्या अध्यादेशाला स्थगिती देण्यात आली असं होमिओपॅथिक डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात सविस्तर बोलण्यासाठी आपल्या बरोबर फोनवर जोडले जात आहेत विजय पवार, जे की महाराष्ट्र राज्य होमिओपॅथिक डॉक्टर्स कृती समितीचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांनाच या सगळ्या गोष्टीत प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याकडनं नेमकं होमिओपॅथिक डॉक्टरांची भूमिका काय आणि पुढची हालचाल काय याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. होमिओपॅथिक डॉक्टरांना CCMP course हा 2014च्या आसपास त्याची मंजुरी देण्यात आली. त्याच्यानंतर जवळपास 10,000 होमिओपॅथिक डॉक्टरांनी हा कोर्स केला, याच्यासाठीचा अध्यादेश निघाला, पण अचानक 11/7/2025 रोजी या अध्यादेशाला स्थगिती देण्यात आली.
हा उघड उघडपणे राज्यातील 1 लाख डॉक्टरांवर केलेला अन्याय आहे आणि त्यांचा घर संसार अगदी रस्त्यावर आणलेला हा प्रकार आहे. राज्य सरकारने 9 जानेवारी 2014ला मंत्रिमंडळात मंजुरी दिली की होमिओपॅथी डॉक्टर ॲलोपॅथी प्रॅक्टिस करू शकतात. राज्यातील MBBS कॉलेजमध्ये जाऊन 1 वर्षाचा CCMP नावाचा कोर्स पूर्ण करावा लागेल अशी अट घातली. 2014 पासून राज्य सरकारने नियमानुसार हा कोर्स केलेल्या डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल 1965च्या ऍक्टनुसार शेड्यूल 28 एक स्वतंत्र नोंदणी पुस्तिका ठेवण्यात आली. याच्यामध्ये त्यांची नोंदणी अनिवार्य करण्यात आली. होमिओपॅथी डॉक्टरांना हा कोर्स केल्यामुळे प्रॅक्टिस करण्याची परमिशन मिळाली, पण नोंदणी नसल्यामुळे राईट टू प्रिस्क्रिप्शन हा अधिकार मिळाला नाही. भारतीय संविधानाने संपूर्ण देशातल्या राज्यांना हेल्थ बाबत स्वयंपूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारने त्या अखत्यारीमध्ये हा निर्णय घेऊन त्यांच्याही ऍक्टमध्ये सुधारणा केली, आमच्याही ऍक्टमध्ये सुधारणा केली.
सर, या CCMP course नोंदणीबद्दल नेमकं शासन दरबारी आतापर्यंत काय काय हालचाली झाल्या याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आपल्याला वैद्यकीय शिक्षण सचिव तत्कालीन 2014ला मनीषा म्हैसकर मॅडम होत्या, यांच्याकडे पाठवलं आणि त्यावेळेला त्या मॅडमने असं दाखवलं तिथे की establish Maharashtra medical council act 1961 नुसार केंद्रातल्या आणि राज्यातल्या महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ऍक्टनुसार तुम्हाला हा कोर्स करणं अनिवार्य आहे. आणि सोबत तुम्ही जर MBBS कॉलेजमध्ये कोर्स करत असाल तर त्याची नोंदणी कंपल्सरी तुम्हाला MMC मध्येच करावी लागेल. तुमचे जे आक्षेप आहेत हे दूर करण्यासाठी आम्ही काय करू, शेड्यूल 28 एक स्वतंत्र शेड्यूल तयार करू. ते शेड्यूल तयार केल्यामुळे IMAच्या डॉक्टरांना किंवा MMC मध्ये कुठेही बाधा पोहोचणार नाही.
असं बोललं जातंय की सरकारमधीलच भाजपचे एक आमदार या होमिओपॅथीच्या CCMP कोर्सला आणि नोंदणीला विरोध करतायत.
नाही, ही सत्य परिस्थिती आहे. त्याचं कारण असं आहे की भाजपचे जे मंत्रीपद नाकारलेले एक sudhir mungantiwar विदर्भातलं मोठं व्यक्तिमत्व आहे, यांनी मुलीचा आणि जावयाचा लाड पुरवण्यासाठी, त्यांचे जावई ऑर्थोपेडिक सर्जन आहेत नांदेडमध्ये आणि त्यांची यंत्रणा राजकारणातली पाहणारी गुलवडे म्हणून IMAचे अध्यक्ष आहेत चंद्रपूरचे, यांचा लाड पुरवण्यासाठी रातोरात ते घेऊन आले त्यांना. आणि रात्री म्हणजे अशी वेळ कळते आम्हाला की साधारण 11च्या दरम्यान मुख्यमंत्र्यांची IMAची भेट घालून दिली आणि त्या भेटीमध्ये एका तासात निर्णय घेण्यात आला की सगळे होमिओपॅथीचा आतापर्यंतचा कोर्स बंद करण्यात यावा, FDA काढलेलं परिपत्रक बंद करण्यात यावं, एक समिती नेमा जेणेकरून हा CCMP कोर्सही बंद करण्यात यावा आणि CCMP झालेल्या डॉक्टरांचे अधिकारही काढून घेण्यात यावेत.
या सगळ्याच्या विरोधात नेमकी आपली पुढील रूपरेषा आणि पुढील भूमिका काय आहे?
आम्ही लोक पण आता त्या विरोधामध्ये आणि त्या sudhir mungantiwar ह्या व्यक्तिमत्वाच्या विरोधामध्ये आझाद मैदानावर 16 तारखेला आमरण उपोषण पुकारत आहोत. हे तीन गोष्टीच्या विरोधात असेल. एक लाख डॉक्टरांवर झालेल्या अन्यायाविरोधात असेल.
हो.
दुसरं, मुख्यमंत्र्यांनी केवळ एकच बाजू ऐकली. मुख्यमंत्र्यांबद्दल आपल्याला अभिमान आहे की ते नागपूर लॉ विद्यापीठातले गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि असं निष्णात असलेलं वकील व्यक्तिमत्व आपल्याला प्राप्त झालेलं असताना त्यांनी आपल्याला असं एकतर्फी निर्णय IMAचा रात्री ऐकला आणि लगेच सकाळी निर्णय जाहीर केला. तिथं होमिओपॅथी पक्षाची बाजूच ऐकली नाही.
आणखीन एक प्रश्न आहे, हा जो तुमच्या ॲलोपॅथिक डॉक्टरांचा जो विरोध आहे तो विरोध तुमच्या CCMP कोर्सला आहे की तुमच्या नोंदणीला आहे?
IMAचा विरोध होमिओपॅथीच्या शिक्षणालाही आहे, होमिओपॅथीलाही आहे आणि होमिओपॅथी डॉक्टरांनाही आहे. ह्याच्यामागे आर्थिक गणित आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या IMA डॉक्टरांचे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत हे सक्षमपणे सांभाळणारे RMO किंवा हाऊसमन करणारे हे डॉक्टर होमिओपॅथी आणि आयुर्वेद यांना भेटले पाहिजेत. आणि यांना दाबून ठेवलं, यांना अशिक्षित ठेवलं, यांना बिना नोकऱ्याचं शासकीय नोकरी राज्यामध्ये शर्मेने मान खाली घालावी लागेल. शेजारच्या गुजरातला, मध्य प्रदेशला, गोव्याला, कर्नाटकला होमिओपॅथी डॉक्टरांना शासकीय नोकऱ्या मिळतात राज्य सरकारच्या.
हो.
महाराष्ट्र राज्यामध्ये एकाही होमिओपॅथी डॉक्टरला राज्य सरकारची स्थायी स्वरूपाची शासकीय नोकरी नाही. महाराष्ट्रामध्ये 1816 PSC आहेत, 18,653 PSC सब सेंटर्स आहेत. ऑन पेपर किंवा GR केंद्राचे तेच आहेत. आयुष म्हणून आयुर्वेद आणि होमिओपॅथी डॉक्टरांना समकक्ष करावं, परंतु राज्य सरकारने त्यांना आतापर्यंत ह्याच्यामध्ये घेतलंच नाहीये. आणि मग ते हे जे काही मनुष्यबळ आहे, कारण प्रत्येक जण खाजगी प्रॅक्टिस सुरू करू शकत नाही होमिओपॅथी डॉक्टर, मग हे कमी पैशात त्यांना राबवायला एक अशिक्षित आणि ज्यांना नोकऱ्या नाहीत असे लोक त्यांना मिळतात. आता होमिओपॅथी डॉक्टरला फडणवीस सरकारने रस्त्यावरच आणलेलं आहे. 1 लाख लोकांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं राज्य सरकारचं हे काम झालेलं आहे आणि जे काही मिळवलं होतं 10 वर्ष हा कोर्स वगैरे हे सगळं शून्य करून ठेवलेलं आहे.
या सगळ्याच्या विरोधात नेमकी आपली पुढील रूपरेषा आणि पुढील भूमिका काय आहे?
हे सरकार विरुद्ध आंदोलन असणार आहे. हे 1 लाख डॉक्टरांचं संसार वाचवण्याचं आंदोलन असणार आहे. 46,000 खेडे आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या खेडोपाडी 80% होमिओपॅथी डॉक्टर हे खेड्यात प्रॅक्टिस करतात. म्हणजे ही ग्रामीण आरोग्य व्यवस्था धोक्यात आणायची आणि ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतल्या नागरिकाला असं सांगायचं, बाबा तू आता मोठ्या हॉस्पिटलला शहराच्या ठिकाणी जा आणि जी गोष्ट 50, 100, 30 रुपयामध्ये बरी होणार होमिओपॅथी डॉक्टरकडनं, तू आता तिथे ते 30,000 घालून बरा होऊ नये.
हो.
म्हणजे कुठेतरी हे ठराविक मुठभर लोकांच्या फायद्यासाठी राज्य सरकार वागतं की काय असा शंका असल्यामुळे राज्य सरकार विरोधात हे आंदोलन होणार आहे आणि होमिओपॅथी डॉक्टरांची अस्मिता वाचवण्यासाठीच हे आंदोलन असणार आहे. त्याच्यामध्ये दोन प्रमुख नेत्यांचे नावं समोर आलेले आहेत. एक आहेत भाजपचे sudhir mungantiwar, यांनी ती IMA ची मध्यस्थी केली आणि दुसरे जे विरोधी पक्ष नेते आहेत त्याचे अंबादास दानवे यांनी फक्त एकतर्फी बाजू मांडली आणि एक विरोधी पक्ष नेता विधान परिषदेमध्ये, म्हणजे ज्याला वरिष्ठ सभागृह म्हटलं जातं, अशा ठिकाणचा विरोधी पक्षनेता तल्लखपणे खोटं बोलतो, यांच्यावर हक्कभंग व्हावा नाही का? मग खोटं सांगितलं एक दिवसाचा कोर्स आहे, त्यांनी खोटं सांगितलं 6 महिन्याचा कोर्स आहे आणि त्यांनी कोणताही कायद्याचा अभ्यास न करता IMA ने त्यांना दिलेलं निवेदन वाचून विधिमंडळाची दिशाभूल केलेली आहे, विधान परिषदेच्या अध्यक्षांचा हा अपमान केलेला आहे, विधिमंडळ मध्ये विधान परिषद सर्वोच्च सभागृहाचा हा अपमान केलेला आहे आणि सोबत 1 लाख डॉक्टरांचा त्यांनी अपमान केलेला आहे.
महाराष्ट्रामधील 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टर आपण सांगताय तसं या 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टरांचे असलेले संबंध, या सगळ्या गोष्टीचा विचार करता त्यांच्यावर झालेला अन्याय, या गोष्टीचा परिणाम उद्या येऊ घातलेल्या नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीत होईल का? नेमकं तुम्हाला काय म्हणायचे याच्याबद्दल?
फडणवीस सरकारने 1 लाख डॉक्टर्स विरोधात नेले, म्हणजे मी तेच मगाशी सांगत होतो, फॅमिली डॉक्टर संकल्पना सांभाळत असल्यामुळे 500 किमान फॅमिली पेशंट यांचे आहेत, कुटुंब यांच्याकडे अटॅच आहेत. 500 गुणिले प्रत्येक कुटुंबात 5 मेंबर पकडले तरी 2,500 लोक एक डॉक्टर सांभाळू शकतो. म्हणजे 1-1.5 कोटी मतदान हे 1 लाख होमिओपॅथी डॉक्टर सहज इकडे तिकडे फिरू शकणार आहेत.
हो.
आणि या अनुषंगाने त्यांनी कोणताही असा ग्रामीण जनतेचा विचार न करता एकदम तल्लखपणे हा असा काहीतरी तुघलकी निर्णय घेतलेला आहे. ही अडचण सोडवण्यासाठी संविधानानुसार आम्ही काय करणार आहोत, आंदोलन तर करणारच आहोत, परंतु राज्याचा मुख्यमंत्री न्याय देत नसेल, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा राजा जर न्याय देत नसेल तर मग ह्या राजाचे वरिष्ठ कुणीतरी आहेत ज्या राजाला ह्या पदावर बसवलेलं आहे आणि मग ते भाजपचे देशातले अध्यक्ष असतील JP Nadda साहेब, भाजपचे गृहमंत्री असतील अमित शहा साहेब, किंवा भारताचे पंतप्रधान जे संविधानाला मानतात आणि गोरगरीब जनतेवरच्या न्यायाबद्दल हमेशा त्यांच्या भाषणात बोलत असतात, त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल करणार आहोत मोदीजींकडे की तुम्ही बसवलेले मुख्यमंत्री हे 1 लाख डॉक्टरांना एका तासामध्ये रस्त्यावर आणतायत.
हो. हो. अच्छा.
गेल्या 10 वर्षापासून प्रामाणिकपणे कोर्स केलेला, MBBS मध्ये कॉलेजमध्ये अभ्यास केलेला, हा कोर्सचं महत्व शून्य करून टाकत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था IMA चे लाड पुरवण्यासाठी आणि sudhir mungantiwar साहेबांचे जावई आणि लेकीचा लाड पुरवण्यासाठी IMA च्या हातात देत आहेत. हा मोठा आणि तुघलकी निर्णय आहे आणि ह्याच्यावर आपण कृपया लक्ष घालावे, अन्यथा पुढील आंदोलन हे रामलीला मैदान दिल्लीला होणार आहे. मग.
धन्यवाद डॉक्टर पवार, आपण वेळेत वेळ काढून आमच्याशी बोललात. होमिओपॅथिक डॉक्टर 16 तारखेला, उद्याच्या 16 जुलैला मुंबईमध्ये मोर्चा करणार आहेत आणि त्या मोर्चानंतर पुढची रूपरेषा म्हणजे केंद्र शासनाकडे या बाबतीचा पाठपुरावा करणं. पण जी गोष्ट झाली होती, अध्यादेश आला होता, अधिसूचना आली होती आणि ती गोष्ट अचानक 2 दिवसात रद्द होते, या गोष्टीमुळे मात्र होमिओपॅथीचे डॉक्टर्स थोडेसे त्रस्त आणि परेशान आहेत. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटीन, Beed.